धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयात सध्या वेतन अधीक्षक पदासाठी जळगाव येथील वेतन अधीक्षक आदरणीय श्री रियाज तडवी साहेब यांची नेमणूक झाली आहे. तसेच प्राथमिक वेतन पथक अधीक्षक श्री प्रमोद सोनार हेही वेतन अधीक्षक जिल्ह्याला लाभल्याने प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांचे पगाराविषयीचे बरेचसे काम ठप्प झालेले होते. ते काहीसे सुरळीत होईल म्हणून नाशिक विभागीय भाजपा शिक्षक आघाडीचे संयोजक व धडाडीचे कार्यकर्ते आदरणीय महेश मुळे सर, तसेच धुळे जिल्हा भाजपा शिक्षक आघाडीचे उपाध्यक्ष काशीनाथ माळी सर, तसेच तुषार साळुंखे भाऊसाहेब, महेश माळी सर यांसह इतर शिक्षक बंधू यांनी दोन्हीही नवीन वेतन अधीक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि अत्यंत चांगल्या आणि चोख पद्धतीने पगाराविषयीचे कामकाज करावे अशा अपेक्षा व्यक्त करून पुन्हा त्यांना चांगल्या कामाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्यात.